हॅलो, हाय एव्हरीवन. तर तुमच्यासाठी एक भन्नाट असा उपाय मी आज घेऊन आले. भांडे घासायला जर तुम्हाला कंटाळा येत असेल ना, तर एकदम हा 100% वर्क करणारा उपाय आहे. तर चला पुढे सांगतेच. तर तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आज दिवसभराचं काम सांगते काय केलं. तर काल मी स्टिचिंगचे व्लॉग शूट केले होते किंवा व्लॉगसुद्धा टाकले होते. तर आज मला ना शॉर्ट व्लॉग टाकायचा होता, तर त्याचं एडिटिंग करायला मला 2 तास लागले. शॉर्ट व्हिडिओ 1 ते 1.5 मिनिटाचा असतो, पण त्याला एडिटिंगसाठी खूप जास्त वेळ लागतो आणि स्क्रिप्ट लिहायला, परत परत बोलायला ना फार म्हणजे कंटाळा पण येतो आणि परत परत चेंज करावं लागतं. तर त्याच्यामध्येच माझा आज दिवस गेला पूर्ण. आणि आज ना पूर्ण बेसिंग भरून गच्च असे भांडे पडले होते. कंटाळा आला होता मला अक्षरशः. आणि मग मी काय केलं बघा, मी ना हेडफोन लावले माझे आणि आवडीचे गाणे लावले माझे. मला ना जुनेच गाणे जास्त आवडत असतात. तुम्ही माझा स्टेटस बघत असाल तर जास्त करून ना माझे 90sचेच जास्त सॉन्ग मी लावलेले असतात, कारण मला तेच जास्त आवडतात. तर आणि इथे ना नानेश माझ्यासोबत गप्पा मारत होता. म्हणजे मध्ये मध्ये पोरांना काही ना काही येत असतं आणि विचारत असतं मला की मम्मी असं कसं करायचं ते काही ना काही. आणि आता इथं गाणं चालू होतं, तुम क्या मिले जाने जा प्यार जिंदगी से हो गया. तर मला ना ते भांडे घासताना म्हणजे त्या भांड्यांना उद्देशून मी म्हणत होते, म्हणजे माझं मलाच हसू येत होतं. आणि मला तर माहिती होतं की मी शूटिंगसाठी सुद्धा फोन लावलेला आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर <laughs> मी आहे ना गपचूप करत होते असं, कारण हे सुद्धा घरात बसले होते हॉलमध्ये आणि मला असं वाटत होतं की यांनी बघायला नाही पाहिजे, नाहीतर ना मग खूप अजून मला एक रट्टा बसेल, म्हणजे रट्टा म्हणजे ओरडा बसेल. तसं तर त्यांना उद्या व्लॉगमध्ये दिसणारच आहे, आल्या आल्या तर मला ते म्हणतीलच की काय चालू होतं तुझं काल. <laughs> तर चला जाऊ दे, तेव्हाच्या तेव्हा बघू आपण. त्याच्यानंतर बघा तुम्हाला हा भन्नाट असा उपाय सांगते. जर तुम्हाला खूप जास्त बोर होत असेल, परत तुम्हाला कंटाळा आला असेल, तुम्ही डिप्रेशनमध्ये जात असाल ना, एक एक म्हणजे प्रत्येक तीच तीच गोष्ट करून, बऱ्याचशा अशा गोष्टी असतात अपमानास्पद की ज्या आपल्याला म्हणजे आपण काही न करता आपला अपमान होतो किंवा काही न करता आपल्याला त्या गोष्टी बोलल्या जातात. तर चला त्या गोष्टी विसरण्यासाठी आपण काय करायचं, हे भांडे वगैरे कपडे धुताना ना लेडीजला ह्या गोष्टी जास्त आठवतात, मला तरी जास्त आठवतं असं काम करत असताना. तर मी आता काय केलं, या गोष्टीकडे अजिबात म्हणजे असं दुसरा काहीच विचार नाही करत. मी सरळ हेडफोन लावते किंवा गाणे लावते याच्यावरती आणि ऐकत बसते आणि माझं काम चालू असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. तर गाणं चालू होतं तुम क्या मिले जाने जा प्यार जिंदगी से हो गया, म्हणजेच माझ्या नवऱ्याला म्हणजे उद्देशून मला माझं हसू येत होतं की माझ्या नवऱ्यासोबत मी लग्न केलं, त्याच्यानंतर मला हे भांडे घासावे लागतं आणि मला असं हसू यायला लागलं. त्यामध्येच मग भूमी आली आणि मग भूमीचं मध्येच येऊन हग करायचं आणि तिचंच मध्ये लुडबुड असतं. मग मम्मी मी करू लागू का तुला, मग मी धुवू लागू का, मग मी घासू लागू का, असं करत असते. तर तिला मी नको नको म्हटलं, भूमी राहू दे, मी माझं माझं करते. तर ते खूप जास्तच खुश दिसते. मग मी म्हटलं चल, मला बोर होत होतं, पण हा भन्नाट असा उपाय मी केलाय. म्हणजे मस्त हेडफोन लावायचे, गाणे ऐकत आपलं काम चालू ठेवायचं, एकदम पटपट कामं होतात.
की बनवू आपण. या जेवायला मस्त आज संध्याकाळी जेवण बनवलंय, तर सोपं म्हणजे साधंच जेवण बनवलंय. तर आज बनवलं आहे शेवग्याची भाजी आणि थोडे पापड तळले, तर असं साधं जेवण बनवलंय. तर भूमी म्हणते की नागलीचे पापड आणले तू करून, पण मसाला पापड बनवलाच नाही. <laughs> त्याला शेव वगैरे लागतात बारीक, तेव्हा छान होतं ते. तर बघा मी आज कशी भाजी बनवली दाखवते तुम्हाला. तर बघा मी आज रस्सा भाजी बनवली, खूप मस्त आणि टेस्टी लागते अशी भाजी, शेवग्याची भाजी. तर मसाला करायचा आणि त्यातच हे शेंगा टाकून आहे ना एक शिट्टी घ्यायची, मस्त होते एकदम पटकन झटपट होते. आणि बघा सोबत पापड तळले, याचे हे नागलीचे पापड आहे, तर याची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तुम्हाला जर हवं असेल तर बघू शकता. आणि याच्यामध्ये ना मी एक मस्त प्रीमियम असा मसाला टाकलेला आहे, तर ते मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर चेकआउट नक्की करा. खूप छान मसाला आहे, भाजी एकदम टेस्टी लागते. भाजी कशी आहे बेटा, छान आहे ना? हे बघा म्हणतोय. तर ज्ञानेशचं जेवण चालू आहे. भूमी तुला आवडते ना आपल्या घरची शेवग्याची भाजी? कशी लागते?
खूप छान.
खूप छान लागते. भूमीला शेवभाजी पण खूप आवडते आणि शेवगाची पण आवडते, खूप जास्त टेस्टी लागते. तर तुम्ही ना एकदा मसाला घेऊन बघा, खूप मस्त लागते, एक नंबरच लागते. तर बघा आता हे जे पापडचा व्हिडिओ आहे ना मी तर शेअर केलेला आहे चॅनलवरती. उडदाचे पापडसुद्धा मी मशीनवरती बनवले होते आणि नागलीचे पापड कसे बनवले त्याची पूर्ण डिटेल व्हिडिओसुद्धा मी शेअर केला आहे. तर बघा मस्त पोळ्या बनवल्या गरमागरम आणि सोबतच बघा कांदा घेतलाय. तर आजचं जेवण असं आहे. तर बघा त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं की बेकरीमध्ये आम्ही घेतलंय काहीतरी मुलांसाठी खाऊ, तर तेच हे आहे. तर त्यांना डोळे बंद करायला सांगितलंय, आता मी काढते आणि मग त्यांना दाखवते. डोळे बंद ठेवायचे, हा डोळे बंद ठेवायचे, बिलकुल डोळे बंद, एकदम बंद, उघडायचे नाही, एकदम बंद, उघडायचे नाही, अजिबात उघडायचे नाही.
डोळे अंकल हात.
मी सरप्राईज आणलंय तुमच्यासाठी, खूप छान छान सरप्राईज आहे, खूप मस्त आहे. डोळे बंद.
हे काय?
इधर देखो.
हे काय? हे काय?
नानकटाई आहे.
हे काय? हे काय? हे काय?
अगं नानकटाई आहे वेगवेगळ्या प्रकारची, खाऊन बघ. सगळी नाही खायची हा, एक दोन पीस खा.
ज्ञानू, ज्ञानू इकडे बघ कशी आहे.
खूप छान. मला ही वाली खायची आहे. हे कोणची नान?
ही ना ते याची येते, ही वाली चॉकलेट फ्लेवर आहे ही. त्याने ही वाली जास्त टाकली हो.
हे पायनॅपल आहे.
हे पायनॅपल आहे. मस्त आहे. सगळं ए नाही नाही, सगळं उष्ट नाही करू बरं. कसं आहे भूमी, आवडली का? हा नाही, तसं नाही, खाऊन बघ ना कसे आहे
मी वरचं वरचं खाते. कोणचं आहे? कोणचं आहे?
ते. काय माहिती, दीदी म्हणली हे पायनॅपल फ्लेवर आहे.
हा.
आता एक दोन एक दोन खा, मग बाकीचं उद्या खा स्कूलमधून आल्यानंतर. सगळं नको खाऊ एकच खड्डे. ब्लॉग तर सरप्राईज कसं वाटलं तुला?
छान.
खूप छान. खूप जास्त पसारा झालाय, आवरायचं पण आहे आणि
आणि हिच्या बेडवर पण सांड.
बेडवर पण सांडलं. आणि भूमीने बघा काय केलं, दाखव ग, ये इकडे.
थांबा, स्केच पेन ताणच होते ते.
तर बघा काहीतरी आज ऍक्टिव्हिटी बनवली. तर पेपरवरती असे ड्रॉ केले, हे बघा असे असे पिक्चर ड्रॉ केले आणि मग आता ते कलर करायचे, म्हणजे परत परत काढायची गरज नाही. याला स्केच पेननी ड्रॉ करायचे आणि ओल्या कागदाने पुसून घ्यायचे. अशा पद्धतीने केलेलं आहे. काहीतरी ऍक्टिव्हिटी करत असते. तर चला दाखवते कसं करायचंय ते, तर कशी करते ते करून दाखवते तुम्हाला. दाखव ग.
हे बघ,
हे बघा, हे असे ड्रॉ केलेले आहे तिने आणि आता ते कलर करायचे. तर तिच्या पद्धतीने तिने केले मला वाटतं 2-3 वेळेस. आणि मग बोटानेच पुसते.
जर पुसायचं दुसऱ्यान पण पुसू शकता.
मला वाटलं ओल्या कपड्याने पुसते का काय. बरं बघा, असं वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे केलेले आहेत तिने. तर असं करते, करून दाखव ना सगळे.
सगळं करून
तर बघा आता हे टॉर्टॉइज करते ती कलर.
तुमच्या हिशोबाने कोणती पण ड्रॉइंग काढा,
तुमच्या हिशोबाने कोणती पण ड्रॉइंग काढा. ज्ञानेशसाठी हे एकदम मस्त आहे ग भूमी पण, म्हणजे कधी पण त्याने असं हे चिडचिड केला ना का परत तुला पाहिजे तो कलर कर आणि परत पुस आणि परत कलर कर, असं हे ना, छान आहे. तर बघा दोघांचं चालू आहे कलरिंग. तर इथं ज्ञानेश पण ठीक आहे.
पण एक लक्षात ठेवा, ते असं पण होऊ शकता कलर असे.
आता ज्ञानेश याला करतोय, त्याला ॲपल आवडतं ना म्हणून मग ॲपलला कलर करते.
ओ कुठं ठेवलं तू? तुम्ही अशा प्रकारे करू शकता. फक्त हे जरासं हे झालंय.
हे बघा.
तर मग मी काय केलं, एक पेपर घेतला, त्याच्यावर पेन्सिलने ड्रॉइंग केली आणि वरती चिकटपट्टी चिपकवली. पाहिजे तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी पण त्याच्यात, म्हणजे एक पेपरवर ड्रॉइंग काढलेली आहे तर पेपर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पण टाकू शकता, पण तो ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे.
दीदी, याच्यात कोणता कलर देता?
ते चॉकलेट आहे दादू, काही पण कलर ते, आणि तुमच्या मनाने कोणती पण ड्रॉइंग काढून देऊ शकता. मी हे माझ्या ज्ञानेशसाठी बनवलं आहे, तुम्ही पण आपल्या मुलांसाठी असं काहीतरी करू शकता.
हे
तुम्हाला माझी क्रिएटिव्हिटी कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा, मग मी अजून पण छान छान क्रिएटिव्हिटी दाखवेल तुम्हाला. बाय.
आणि चॉकलेट केली.
छान केली ज्ञानेश तू, मस्त केलं. आता एवढं केल्यावरती झोपायचं बाळा, हा? उद्या स्कूल आहे ना? उद्या स्कूल आहे. तर बघा, अशा प्रकारे आजचा व्लॉग, छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर केला मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटते छानसा व्हिडिओ घेऊन येते उद्याच्या दिवशी, स्टिचिंगचा असेल बहुतेक. तर माझा प्रयत्न असतो की स्टिचिंगचे व्हिडिओ मी जास्तीत जास्त शेअर करावे, पण स्टिचिंग करायला आहे ना खूप जास्त वेळ लागतो आणि सगळं राडा, परत घरातलं आवरणं वगैरे असतंच. तर एक दिवसाआडे मी किंवा माझ्यानं होईल तसं मी करण्याचा प्रयत्न करते आणि तुमचा माझा म्हणजे तुमचा खूप छान प्रतिसाद मला मिळतोय स्टिचिंगच्या व्हिडिओसाठी, त्यासाठी खूप धन्यवाद. तर माझा पुरेपूर प्रयत्न असेल की मी तुम्हाला अजून छान छान काहीतरी क्रिएटिव्हिटी बनवून दाखवेल. तर असेच छान छान बघण्यासाठी, क्रिएटिव्हिटी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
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 बाय.